नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आलोय बघा आपल्या एक भावानं केलेलं शेत, असंच म्हणजे मुनाफ्यानं म्हणजे निम्म निम्म असतं ते उत्पन्नामधून खर्चामधून हे सगळं. तर बघा ही ऊस आहे, तर ऊस दाखवण्यासाठी तर आलोय मी. तर बघा ही सगळं इकडं सोयाबीन होतं, त्याच्यामध्ये सगळं ज्वारी कुठं आणि हरभरा जास्त. तर तर हे बघू शकता ऊस आहे आपलं, म्हणजे भावानं ती लावलेलं आहे इकडं. आणि ह्या बघा ह्याच्यामध्ये इकडं लावलं, लागवड केलेली आता. आणि ही ऊस बघा लय भारी म्हणले होते, त्याच्यामुळं आपण बघायला आलो इकडं. तर बघा हे निसवलेला आहे वरी ऊस बघू शकता, हे आला तुरा आलाय. आता हे किती दिवसाचा आहे काय ह्याची काही आपल्याला माहिती नाही, परंतु तुम्हाला मी एक कांडी मापून दाखवतो ह्याची. तर बघू शकता इथं आता हे हे बघू शकताय. आता ह्याच्यामध्ये बघा किती कांडे आहेत, बुडापासून मापूया आपण. आता बुडातलं जमिनीतलं एक कांडा सोडून देऊया हे खालचं. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि वीस कांडे इथं बघा. आणि कांड्याची साईज आहे बऱ्यापैकी, पण तेवढी पण जास्त नाही. तर ही बघू शकताय प्रत्येक ऊस तेवढाच आहे, कुठं बारीक मोठा पण आहे, परंतु बघा ह्या पद्धतीनं असा ऊस आहे. तर ह्याची जात काय आपल्याला माहीत नाही, नवीन लांबून आणलेलं आहे बेन ह्यानी. आणि हे बघू शकताय हे उभा ऊस आहे बऱ्यापैकी, तेवढा काही पडलेला नाही आणि पडत पण नाही वाटतंय बहुतेक. जास्त जर माती लावली तर पडणार पण नाही. हे बघू शकता ऊस. तर मित्रांनो ह्याची जात काय माहीत नाही बघा आपल्याला, तर तुम्हाला जर काय माहीत असेल तर सांगा. तुम्हाला मी ह्या का अजून जवळून दाखवतो ऊस. ह्याची जात आपल्याला माहीत नाही. ह्या का बघू शकता हे ऊस, हे ऊस बघा, हे बघू शकता हे ऊस, हे बघा ऊस. तर ह्याची जात कोणती हे आपल्याला कमेंट करून सांगा नक्कीच बरं का. आणि आपण बघण्यासाठी आलो होतो ऊस खरं तर, तर खूप निबर आहे ऊस आणि निबर असल्यामुळे ह्याला काय डुकरंसुद्धा त्रास देत नाहीत. तर बघा हे इकडे इतकं होतं, तर बेण्याला लावलं ह्यांनी एक एकर आणि शिल्लक राहिलं आहे बेणं. तर ह्या काही ऊस इथं तोडलेला राहिलेला आहे, हे बघू शकता ऊस. तर ह्या पद्धतीनं ऊस इथं निघालेला आहे. तर बारीकच आहे ऊस, तेवढा काही लय मोठा नाही, पण ह्याची जात कोणती काय आपल्याला पण माहीत नाही. हे बघू शकता ऊस. तर ही अंतर जर म्हणलात तर एक चार फूट अंतर असेल सरीचं आहे, बघू शकताय ही सऱ्याचं अंतर. तर पाचटामुळं तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही, तर साडेतीन चार फुटाचं अंतर आहे. आणि एवढ्या ह्याच्यात एक सरासरी एक पंधरा टनाच्या जवळजवळ बेणं निघालं असं त्यांचं म्हणणं आहे. तर बेणं नेमकं आता वाढ्यासकट निघालं आहे का निस्ता ऊस निघाला आहे एवढं काय आपल्याला सखोल माहिती नाही, परंतु तेवढं निघालं आहे. ह्या काही पाण्यामुळं पडलं आहे आता ही. आणि तुरा आलाय बरं का, तर ह्याची जात कोणती सांगा मला कमेंट करून. हे बघू शकता ऊस, तुम्हाला अजून जवळून दाखवतो. हे का हे असा ऊस आहे बघा.
तर ह्या पद्धतीनं ऊस आहे मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि ऊसाची जात कोणती ती सांगा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. खूप लांबून आलो व्हिडिओ काढण्यासाठी. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले नवीन आपण वर्षामध्ये एक देणारे धप्पा सगळ्यांना सांगतो आधीच, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.